नमस्कार, वास्तू मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. घराची रचना जर वास्तुशास्त्रानुसार नसेल तर घरामध्ये विविध प्रकारचे वास्तुदोष उत्पन्न होतात. त्यामुळे घराची रचना ही वास्तुशास्त्रानुसार योग्य असणे हे अत्यंत गरजेचे असते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वास्तुशास्त्राप्रमाणे घराची रचना कशी असावी, घरामध्ये देवघर कुठे असावं, किचन कुठे असावं, बेडरूम कशी असावी इत्यादी सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं ते म्हणजे घराचं मुख्य प्रवेशद्वार. घराचं मुख्य प्रवेशद्वार हे उत्तर किंवा पूर्व दिशेला असणे सर्वोत्तम. घराचे प्रवेशद्वार हे इतर दरवाजांपेक्षा मोठे असावे. त्याची चौकट ही लाकडाची किंवा मार्बलची असावी. घराचे प्रवेशद्वार हे चौकोनी आकाराचेच असावे व दोन समान आकारांच्या फळ्यांनी उघडणारे ते असावे. प्रवेशद्वारावरती शुभचिन्हे लावावीत. प्रवेशद्वारासमोर अस्ताव्यस्त पडलेल्या चपला, अडगळ इत्यादी असू नये. हॉल, ज्याला आपण दिवाणखाना असे देखील म्हणतो. हॉल हा पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेस असावा. हॉलमध्ये देवदेवतांची चित्रे अजिबात लावू नये. हॉलमध्ये टी व्ही सारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तू ह्या आग्नेय कोपऱ्यात ठेवलेल्या उत्तम. हॉलमधील बैठक व्यवस्था अशी असावी की हॉलमध्ये बसणाऱ्या पाहुण्यांचे तोंड हे दक्षिणेला होईल व घरातील कर्त्या पुरुषाचे तोंड हे उत्तरेला होईल. अशा पद्धतीने हॉलमधील बैठक व्यवस्था असावी. आता बघूया देवघर कसे असावे. देवघर हे नेहमी ईशान्येलाच असावे. देव्हारा हा लाकडाचा बनलेला असावा. देव्हाऱ्यावरती एकाच देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो असू नयेत. तसेच देव्हाऱ्यावरती जास्त देवांचे फोटो किंवा मूर्त्या अजिबात असू नयेत, कमीत कमी असाव्यात. देवघराची खोली ही शक्य असल्यास सेपरेटच असावी, कारण देवघराचे पावित्र्य राखणे फार महत्त्वाचे असते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे किचन. किचन हे नेहमी आग्नेय दिशेलाच असावे. किचनमध्ये सकाळचा सूर्यप्रकाश यायलाच हवा अशा पद्धतीने खिडक्यांची रचना असावी. जेवण करताना करणाऱ्या स्त्रीचे तोंड हे पूर्वेला होईल अशा पद्धतीने किचन ओट्याची रचना असावी. आता बघूया डायनिंग रूम. डायनिंग रूम ही वास्तूच्या पश्चिम भागातच असायला हवी, पण जेवायला बसताना पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड होईल अशा पद्धतीने बैठक व्यवस्था असावी. जर समजा किचनला लागूनच डायनिंग व्यवस्था करणार असाल तर डायनिंग टेबल हे किचन रूमच्या पश्चिम भागातच ठेवावे. बेडरूम. घरातील कर्त्या पुरुषाची बेडरूम ही नैऋत्येलाच असावी. लहान मुलांची बेडरूम ही पूर्वेला असावी आणि त्याचसोबत घरातील उपवर मुला-मुलींची बेडरूम ही वायव्य भागात असावी. बेडरूममध्ये बेड हा नैऋत्य कोपऱ्यात ठेवावा. झोपताना डोके दक्षिणेला होईल अशा पद्धतीने झोपावे. बेडच्या समोर आरसा अजिबात असू नये. टॉयलेट हे वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेलाच असायला हवे. टॉयलेटसाठी सर्वात योग्य जागा कोणती तर ती वायव्य दिशा. वायव्य दिशेला टॉयलेट असणे सर्वोत्तम. आता सगळ्यात शेवटी बघूया स्टडी रूम. मुलांची स्टडी रूम ही ईशान्य ते पूर्व ह्या भागात असावी. ह्या भागामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जेचा प्रभाव चांगला असतो, त्यामुळे मुलांचे अभ्यासात मन चांगले लागते. त्यामुळे स्टडी रूमसाठी ईशान्य ते पूर्व ही दिशा चांगली. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.